अबे झालं तर काय आपल्या चॅनलले इतक्या दिवस व्हिडिओ काऊन नाही आले?
ते आपल्या घरी लग्न होतं ना, म्हणून ते आपले व्हिडिओ काय आले नाही तर मग काय तर काल नाही टाकला व्हिडिओ, पण आता आपले व्हिडिओ का नाही दररोज येणार. टेन्शन घेऊ नका तुम्ही, अं, काही टेन्शन घेऊ नका. काही टेन्शन घेऊ नका. ए शुभ्या, जरा सगळं का कन्सिस्टन्सी राहू दे म्हटलं, अं, टाकत जा दररोज व्हिडिओ. हो ना देवदास मामा, समजते ना मला, पण कसं लग्न होतं म्हणून ते आपले काही व्हिडिओ बनवणं झालं नाही तर. अरे जाऊ दे ना, आता टाकतो मी दररोज दररोज टाकतो ना, टेन्शन घेऊ नका तुम्ही. अबा बिलकुल टेन्शन घेऊ नका, काहीच काळजी घ्यायचं काम नाही. दररोज म्हणजे दररोज आठ वाजता. माहित आहे माहित आहे. आणि मी काय म्हणतो, नाव घेऊ घेत जा म्हटलं सबस्क्रायबरचे, सबस्क्रायबरचे नाव घेतले का आज? हो घेतले घेतले, नाव घेतले म्या. अबा जे सगळ्यात चांगलं कमेंट करणार त्याचं म्या नाव शेवटून घेतलं तिघा जणांचे. हो, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
काय लावलं टेन्शन टेन्शन म्हणून राहिला का? अ, दररोज टाकत जा मिळाला का?
टाकतो ना मामा, टाकतो ना टाकतो ना. मी काय म्हणतो, जरासं नवीन नवीन कंटेंट आणत जा भावा, अ, नवीन नवीन टाकत जा काय ना काही नवीन स्टोरी, हा नवीन नवीन कंटेंट आणत जा ना. तेच अ, भांडणं भांडणं कधी कधी हे कधी कधी ते, अबे जरासं नवीन नवीन आणत जाय. हो, नवीन म्हणजे नवीन. हा बा, पुढच्या महिन्यापासून आबा तुम्ही काहीच काळजी करू नका, एकदम तयारी चालू आहे मस्त. अ, पुढच्या महिन्यापासून आबा एवढे खतरनाक कॅरेक्टर येणार म्हटलं काही पाहायचं कामच नाही. अ, म्हणजे स्टोरी म्हणजे स्टोरी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, आता जसं ऍडजस्ट करा बस. पुढच्या महिन्यापासून निरा म्हणजे तुम्ही मॅड झाले पाहिजे. बर बर, पुढच्या महिन्यापासून का? बर बर, जाऊ दे तिकडे. अ, कर म्हटलं सुरुवात कर म्हटलं, काय चालू आहे ते शांतारामचं भांडण कर म्हटलं, स्टोरी सुरुवात कर. ना होणार चालू आता बनवायले. आता हे भाई मोबाईल घेतला ना, बस आता चालू आता बनवायले. जाय लवकर बनव लवकर व्हिडिओ आणि टाक लवकर. हा आठ वाजता. हा, जाय होय जाय. अरे बा मले मले घेत जा रे बा कधी कधी, माना गोपाल आहे म्हटलं, हा मले कधी कधी घेत जाय. हो, तुम्हाला पण घेतो म्हटलं कधी कधी. हो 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 चला येतो येतो. ये बाबा ये, हो ये. शुभ दादा, मला पण घेत झाला का व्हिडिओ मध्ये? लगा मला तू लगा व्हिडिओ मध्ये आणतच नाही लगा. सगळ्याला घेतो सगळ्याला घेतो, काही काळजी करू नका. अ, आता दररोज आपले व्हिडिओ चालू होणार. हो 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 जाय जाय व्हिडिओ बनव जाय. होय अ, माय विन इकडं म्याळ करू राहिला. हो, जाय.
आई मग चालत नाही का तुम्ही? मग येत नाही का लग्नाला तुम्ही? काय का जाण गोष्ट, पैसे नाही ना आपल्याजवळ, काहीच नाही ना, आमदन नाही, कपडे गिपडे हाय का जवळ कुठे घा- घालायला आहे का, जायला कुठे आहे का, पैसे आहेत का आपल्याजवळ? नाही ना, नाही ना आई, आई चाल ना, आई चाल ना लग्नाले, आई वा आई चाल ना आई. बस करा बा पुरुष, चुप बस हा, चुप बस चुप बस. अं, बर बर, हा हा चुप बसते मी. बर जाऊ नये आपण, जाऊ नये, हा हा, जाऊ द्या तिथे, जा- जाऊ नये आता, हा, झालं आता, जाऊ नये. हो नसतं कुठून हा चुप बस.
तुला पैसे पाहिजे म्हणते, अन काय लग्न आहे काय ते काय का? हो ना हो ना हो, पाहिजे ना पैसे बाबा, काहीच पैसे नाही तर माझ्याजवळ म्हटलं काय सांगा तुला आता शांताराम. माझ्या लेकराले म्हटलं ड्रेस घ्यायला लागते, माझ्या बायकोला साडी घ्यायला लागते, आंदन घ्यायला लागते, काय करा म्हटलं आता. दिला कसं कर काही कर पण पैसे दिला का? अ, देतो ना मी मी काय नाही म्हणून राहिलो का? पण मी काय म्हणतो हा बा माझं म्हटलं बा दोन हजारच्या वर सापडत पण नाही पैसे. मग काय काहीच नाही ना पैसे घरात नाही, काय सांगा तुला आता. मी काय म्हणतो तरी पण हा बा आपल्या घरी म्हटलं गहू पोत आहे, गहू पोत. तू एक काम कर, गहू पोत आहे म्हटलं एखाद्या सोनाराजवळ जाय, सोनाराजवळ ठेवू म्हटलं गहू पोत. हा कमीत कमी तुला चाळीस हजार भेटते म्हटलं, चाळीस हजार अस्सी नव्वद हजारची पोत आहे लागा ती. मग काय तर व्याज राहते काय ते तीन रुपये शेकडा चार रुपये शेकडा. तू गहू पोत ठेव सोनाराजवळून, तुला भेटते चाळीस हजार. म्हणजे गहू पोत ठेवायची सोनारजवळ नाही का? बरं बरं, म्हणजे पैसे फिटवायचे मग तरी काय तर हा बा काहीच नाही. तू हा बा जाय सोनारजवळ जाय, तुला नंबर देतो मी, सोनारजवळ जायचं आणि गहू पोत ठेवायचे म्हटलं, दुसरं काहीच करायचं नाही. तुला चाळीस हजार भेटते मस्त चांगले. हा त्याचं व्याज राहते काय राहते तीन रुपये शेकडा काय राहते ती फिटवायचे आणा ते सोडून लगा. मग काय ती माई माई पोत मला देऊन टाकजो. बरं बरं चालते ना चालते ना, म्हणजे नाही का गहू पोत फिटून आणायची नाही का? बरं बरं सोडून आणतो नाही का. दे ना मग, दे ना का पोत दे ना मग. ना देतो ना, थांब ना जरासं. माझी बायको आहे का नाही shantabai, जराशी भारी आहे जराशी, तिने माहीत पडलं का नाही मी गहू पोत दिली म्हणून तुले, बस हा बा तांडव काढते तांडव घरात नाही. मग काय सांगा तुला आता, थांब ना जरासा, थांब ना जरासा, लवकर पाहिजेत का उशीर व्हायला मग लग्नाला म्हटलं मग काय तर लवकर दे ना का असं असते नाही का. अबे तुम्हाला बोट दिला का नाही तुम्ही हातच पकडता का? अबे थांब ना जरासा, shantabai म्हटलं लग्नाला चालली ती गेली की लगेच तुला काढून काय रे गहू पोत. हा तू टेन्शन काय घेऊन थांब जरासा. बरोबर चालते ना चालते ना. पण ला शांताराम एक सांगू का, तू झाला का चांगला मान मित्र का? हो अबा देवदास नाही सरपंच नाही हे काहीच कामी नाहीत म्हटलं, तूच चांगला मित्र आहे. त्याच्यात काय असते बे, मित्र मित्र असते. इथं आहे का गहूपोत? माय बिनपूर गाव पाहिलं मी नाही का. चला चला नाही का गहूपोत देतो दिले हा ना, चला चला. बापा इथं आली का रे बापा ही? काय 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 झालं?
काय काय झालं म्हणजे काय करू राहिले तुम्ही आधी?
काय नाही काय नाही करू आलो मी मी काय नाही मी मी काही नाही करू आलो.
काय तुमच्या हातात काय आहे ते? त्या हातात काय म्हटलं तुमच्या?
काही नाही काही नाही काही नाही काही मा हातात काय पाय काय काहीच नाही.
हा का काहीच नाही का? आम्ही चालली म्हटलं लग्नाले, घर पाहता म्हटलं, कुत्री गित्री येईल म्हटलं घरात मी पाहता घर जरासं
मी घरातच राहतो <laughs> मला काय आहे, जाय तू लग्नाला जा.
म्हटलं तुम्हाला चला म्हटलं लग्नाले, काय करता म्हटलं घरात मी बसू बसू, चला म्हटलं. तुम्ही म्हणता काय माहित.
<laughs> थांबतो मी घरात थांबतो, मला काम पण आहे ना. हा मग काय ऑनलाईन काम आहे मला ऑनलाईन. मग जाय तू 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 जा.
हो हो चालली चालली आता तयारी गियारी करतो, जा तुम्ही. हो हो
म्हटलं लवकर जाय, अरे उशीर उशीर होते म्हटलं लग्नाला. मग काय तर आजकाल लवकर लग्न होऊ राहिले म्हटलं, मग काय तर बारा एक वाजता लग्न होता म्हणून म्हटलं जा लवकर.
हो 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 हो.
रे बा गेली गेली, बरं झालं का माया बिनला गाड्या समोर सांगते ती. जमलं जमलं, इथं आहे ना, इथं फेकली होती ना. चला बुवा सापडली पोत नाही का. आता देवलाले म्हणतो लवकर सोडून आण म्हणतो बाबा, ही बाई भारी आहे म्हणतो जराशी, इले माहीत पडलं का नाही, बस झालं काम. चला बस चला चला नाही का चला. शांताराम का काय बोलायला का तुले, तुझ्यासारखा का मित्र सापडत नाही का, हटलं का कुठे सापडत नाही म्हटलं काय का म्हणजे तुला का नव्वद हजारची पोत देऊ राहिला मला तू.
हा सोनाजवळ दे म्हणते, म्हणजे असा मित्र सापडायला पाहिजे लगा. अरे बाप रे, तू लगा तुला देव माणूस आहे का? देव नको म्हणू तू, मी माणूसच आहे. पण मी काय म्हणतो, लवकर सोडून आणतो पोत. कसं shantabai माहीत पडलं का नाही, बस झालं काम लगा. म्हणून म्हटलं तुले अबा मी तो काम करू राहिलो म्हणून सांग, नाही तर बस अबा कोणीच करत नाही काम. अबे एवढं कोणीच काम करत नाही. अबा लवकर तू सोडून आणतो, फक्त लवकर भरतो ते काय ते व्याज. हा चालते का? चालते ना, चालते ना. आता जातो मी सोनारजवळ, सोनारजवळ देतो, हे घ्या म्हणतो, द्या म्हणतो मला चाळीस हजार रुपये. नंबर घेतला मी तुझ्याजवळ, आता जातो घेतो पैसे देतो ते पुढच्या महिन्यात. द्या बा तुही पोत मी सोडून आणतो, तू टेन्शन नाही घेऊ ना. हो हो, येतो म्हटलं. हो हो ये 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 हो चाल मग येतो. हा चाल, हो चाल.
काय बाप्पा काय माणूस आहे रे बाप्पा, नव्वद हजारची पोत दिली ना, काय माणूस आहे काय. थांबा थांबा. हो
बाबा बाबा ऐकलं का रे बाबा? अं, काय
इकडे या पहिले तुम्ही, इकडे या पहिले, इकडे या. काय केलं काय तुम्ही ना, नव्वद हजारची पोत म्हटलं त्या माणसाला दिली. अरे तुम्हाला माहित तरी आहे का ते माणूस कसा आहे ते? अरे निरा दारू पिऊन निरा नशेत राहते ते माणूस, तुम्हाला काही समजते का नाही?
अरे हो ना, आम्हाला माहित आहे ना, पण ते काय म्हणे मले मला पैशाची गरज आहे म्हणे. मी म्हटलं हे घे बा नव्वद हजाराची पोत आहे म्हटलं, सोनारजवळ जा ठेव म्हटलं पोत बा, भेटते तुले काय पैसे भेटते ते. हं व्याज देतो म्हटलं, लवकर ते अ, फिटून आणतो म्हटलं, हं, लवकर सोडून आणतो म्हटलं ते. बस एवढंच आहे बा आपलं काम, जास्त काय नाही.
अरे बाबा काय गॅरंटी आहे पैसे द्यायची? ते माणूस नशेत राहते ना, दारू पिऊन म्हटलं निरा तमाशे करते म्हटलं निरा घरी ते. तुम्हाला वाटते का ते त्याची पोत सोडणार ती आपली? हा काही अक्कल गिक्कल आहे का नाही तुम्हाला?
तो बरोबर आहे, पण मी काय म्हणतो, ते मले का नाही मनापासून म्हणत जाणार, त्याची भावना मला दिसे ना. ते म्हणे माझ्या लेकराले ड्रेस घ्यायला लागते म्हणे, कपडे घ्यायला लागते म्हणे, लग्न जवळच आहे म्हणे, मला पैशाची गरज आहे म्हणे. म्हणून म्हटलं म्या हे घे म्हटलं, म्हटलं पोत बा गहू पोत आहे म्हटलं, जाय म्हटलं सोनारजवळ जाय आणि म्हटलं काय करता आता सोडते ते, ते पोत सोडून देते, टेन्शन घेऊन म्हणतो.
मला नाही वाटत बाबा ते पोत सोडून आणते ते, ते आणत नाही माणूस बाबा. ते माणूस माहिती आहे ते कसं आहे ते मला माहिती आहे ना. तुम्ही हा मा गोष्ट आहे का म्हटलं, लवकर जा म्हटलं, लवकर पोत आणा म्हटलं, द्या घरात पाहिजे मला पोत, ते गहू पोत आहे म्हटलं, लग्नाला जाते आबा मी घालून जातो म्हटलं ते, मला आबा लवकर आणा म्हटलं ते गहू पोत.
अ, शांत शांत अ, दिली ना, जाऊन तिकडे. तू का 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 कुठं नाही तू लग्नाला नाही का? अ, चोर गिर राहतात ना बाहेर, चोर गिर चोरतात ना, जाऊ दे ना तिकडे, अ, त्याचं भलं होते ना.
का ती पोत का भलं करायसाठी आणले या? आबा मला काय सांगू नका म्हटलं, लवकर जा म्हटलं तुम्ही त्या घरी, त्याला पोत आणा म्हटलं लवकर, मला काय सांगू नका.
बापा बापा बापा, आवाज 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 खाली कर, खाली कर. हो चाललो चाललो चाललो, आणतो मी पोत. अ, भ- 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 भडकू नको, अ, भडकू नको म्हटलं तू.
भडकत नाही म्हटलं मी, लवकर जा तुम्ही, लवकर आणा म्हटलं पोत.
चाललो चाललो चाललो, हा चाललो. माय भीम कुठं गेले बाबा एवढ्या पोयात पोयात लगाचे? काय काय पडलं रे बाबा? अरे बापरे, काय रे बाबा हे? अरे बापा बापा, हे सोन्याची पोत हट्टी हे तर गहू पोत आहे का शंभर टक्के. अबे ये ना काय चालवली हे, हे काय चो- चोरून आणली का ना? हा हा जाऊ दे तिकडे. अरे बाप रे, गेमच झाला ना काय काय लगा मा भाऊ आहे लगा, जरा खाली गेले पाच आ, जाऊ दे तिकडे. हा, पसली ना आपल्याला, बस झालं तिकडे. काय म्हटलं कोणाची पोत आहे, मला नाही वाटत याची पोत आहे म्हणून. अ, शंभर टक्के कोणाची तरी पोत आहे का दे ना बाबा तिकडे. पसली ना आपल्याला पोत, एका लाखाची पोतच वाटली मले. जाऊ दे बाबा, कोणतं पुण्य केलं तर बाबा म्या, मला पोत सापडली का. अरे आता कोण देते येले? जाऊ दे ना बाबा, आली ना आपल्या हातात नाही, आता कोण सोडते या पोतीले? लहा लपून ठेवायला गेलं का नाही का? <laughs> जाऊ दे तिकडे. जमलं का जमलं, कामच जमलं का नाही का? अं, मस्त आराम करत जा. अं, वरच्या वरच आली वाटते पोत. अं, जाऊ दे तिकडे, मरू दे मा भावाले.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अति संपला. मागच्या व्हिडिओतले तीन कमेंटचे नाव घेऊ तर पहिलं कमेंट आहे रिया मोरे, दुसरा आहे विनोद इंगडे आणि तिसरा आहे पांढरकवडा यवतमाळ. या तिघा जणांनी सगळ्यात चांगले कमेंट केले, धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर असेच चांगले कमेंट करा.
आणि महत्वाची गोष्ट, आजचा व्हिडिओ अति संपला. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नसेल सबस्क्राईब नक्की करा आणि चांगलं असं कमेंट करून टाका. तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.